नको म्हणलं नाही करत का असं असं चालवल्याने केलं ते असं चालवल्याने केलं ते ऐकायचं त्याच्या मनात आहे ते करतात घरी की बाळाचं राहते तसंच करू का ग नाही का ग आता करला देव ग ती गडी तसा नसतो या मोकळा अशी करायला आपण उभा राहू ना आता बनवा त्यांच्या मनात आलं ते काढून बी घेतात का घेणार तर मग ती लोक आहेत का माहेरचे जे आहेत ते माझे लेकरच आहेत बा भाऊच आहेत माझे माहेरच आहे काही परगावचे नाही काही ते बी लोकांचे नाही ते.
हॅलो फ्रेंड्स, जय शिवराय. सर्वांचं आमच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण अशा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये आलो आहोत की जेणेकरून त्या हे तुम्ही हे तुम्ही बघू शकता, हे आज आजी आहे.
काय लोक त्यांचं गेला त्यांच्या काय मागे लागला रोज उरे दादा दादा
हे आजीला कोणीसुद्धा नाही आणि हे जे आजी आहे हे आजीला त्यांचं गावसुद्धा माहिती नाही आणि त्यासोबतच त्यांच्या मुलांची माहिती नाही, त्यानंतर मुलांची माहिती नाही.
तरी जमत नाही काय ते.
त्याचबरोबर ही आजी इथं आमच्या गावामध्ये आलेली आहे. आमचं गाव आहे नागेवाडी, लातूर जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये छोटीशी नागेवाडी आहे, त्या गावामध्ये आलेली आहे. आणि त्याचबरोबर ही जी आजी आहे ही आजी बऱ्याच दिवसापासून शेतामध्ये हे वगैरे राहत राहत होती, परंतु गावातल्या अनेक व्यक्तींनी त्या आजीला <clears throat> त्या ठिकाणी जाऊन त्या आजीला ह्या ग्रामपंचायत ठिकाणी आणून सोडलेलं आहे. आणि त्याचबरोबर ही आजी इतके दिवस राहिलेली होती, त्याचबरोबर शेतामध्ये राहत होती, शेतामध्ये जात होती, म्हणजेच गावामध्ये कोणाला दिसली नाही आणि शेतामध्ये त्यांना भाकरसुद्धा मिळत नव्हती, भाजी मिळत नव्हती. त्यासाठी ती जी आजी आहे ही आजी शेतामधला ऊस, त्यानंतर काही भाजीपाला वगैरे खाऊन ही आजी जिवंत आहे. त्यानंतर असे जी कहाणी आहे ही अनेक गावातल्या अनेक व्यक्तींनी बघितली आणि पाहिल्यानंतरच शेवटी ही आजीला गावामध्ये आणून ठेवण्यात आलेलं आहे. आता चला तर आपण ह्या आजीची माहिती घेऊयात आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त अनेक व्यक्तींना तुम्ही शेअर करा. आणि त्यासोबतच आता आपण या आजीला माहिती विचारूयात. आजी, आता ही जी व्हिडिओ आहे आता मोबाईलमध्ये व्हिडिओ करून घेऊ आम्ही.
हा
हां, आता इकडे बघा, ही जी व्हिडिओ आहे की नाही, ही व्हिडिओ तुम तुमची जी सोयरेधारे आहेत का, हां ऐका तर, सोयरेधारे आहेत का त्यांच्यापर्यंत सगळ्यापर्यंत हा हा हां आता हे एवढं सगळं वजन घेऊन आला तुम्ही आजी, कुठून आणला होता हे?
घ्या मग राहते आता घेतल्यावर माहिती. हां मग लुगडं वंगळ नेसलेले लुगडंच नव्हतं आता हे होतं जरा बरं वाटत एवढं का करावे काय बा लुगडं हे हे असे माझं काय घरचंच आहे, घरचं आहे, घरचं ठेवत नाही मी काय बी.
कुठं हे हे जे वजन आहे हे वजन कुठून आणला हो? हम्म हां, आता इकडे बघा, आता ही जी व्हिडिओ आहे की नाही, ही व्हिडिओ आपण करून घेऊ तुमचा, त्याच्यामध्ये तुमची सगळी माहिती सांगा.
हम्म.
तुम्हाला मुलं बाळा वगैरे आहेत का?
हम्म?
मुलं आहेत का तुम्हाला?
लेकरं झालं नाही का मला नाही.
झालं नाही. गाव कोणतं आहे तुमचं?
गाव हे नळेगाव माहेर आहे.
नळेगाव माहेर आहे.
आंबुलग्या दिलं मला इथं.
आंबुलग्यामध्ये दिलतं. मग शेत वगैरे असेल की दिलेल्या ठिकाणी?
शेत बत्तीस एकर तेहतीस गुंठ्याचा नंबर आहे तिथं.
हां, ती कोणाच्या नावावर आहे?
जे शेतापासून जे हाय ते घरणीला वाट जाते का अशी मोठी, त्या वाटाला खुटायचा धोंडा निम्याच्यावर.
हां, घरणीला. हां हां हां.
हां, एवढं होतं तेवढं मातीत गेलं माझं.
हम्म.
हां, लेकरू बाळा झालं नाही.
हां हां.
ती कसं बसते करून तर घेत असेल तर दोन लेकी होत्या, दोन लेकी त्या बा भावाला नवऱ्याला त्या पहिल्याचे.
तुम्हाला म्हणजे तुम तुमचं अगोदर तन तुमच्या मालकाचं आधी लग्न झालेलं होतं, त्यांना दोन मुली होत्या.
हम्म, मुली होत्या दोन, त्याच्या नावावर सगळं केलं.
हां.
करू जा, मला काय करायचं नाही.
हम्म.
देवानं सुखाचं ठेवावं, मागून का होईना मला कुठका मिळावं, मला काय हा लहानपणा नाही, काय करायचं नाही.
हां. आता तुमचे भाऊ वगैरे असतील की मग?
आ हाय की चार भाऊ आहेत की मग.
भाऊ ते नसतील की? चार आहेत.
शेत नाही भाडं नाही, शेती रोजगार करून खायचं मागं लाग.
तस्तने.
हां, खात्यात उठत्यात कुठं
हम्म. आणि जी तुमची जी सावतर मुली आहेत, मुली म्हणाला का तुम्ही, तुमच्या पतीच्या जी मुली आहेत का नाही, त्या अगोदरच्या मुली, पुरी पुरी तुमच्या आधीच्या पुरी, मग त्या पुराला तुम्हाला माया येत नाही का तुमची?
आहे का हम्म, आज पूर झाल्या ती आता, झाल्या झाल्या. आई ना तर मग मग तुम्ही आज केले की सगळं
मग तुम्हाला घेण्यासाठी त्यांना येत नाही
केले की सगळं लगन हे मस्त घर मिळालं केले.
त्या मुलींना? हां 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 हां.
हां, परदेशी आहेत मन म्हणून केले, घेतले, काहीच घेतलं नाही. हां हां,
मग ती मुली तुम्हाला विचारत नाहीत का आता?
अजून तर नाही तर याला कशाला तर बरं झालं की राहतेच त्यांच्या घरी आनंदानं.
म्हणजे आता तुम्ही गावावर नाही, तुम्ही तुमच्या घरी नाही, हे तुमच्या मुलीवाला कळालं असेल की त्या
होय की मी कोण सांगतं ये मला?
गावातली व्यक्ती सांगत नाहीत का?
हां, नाही सांगत नाही तर मला कळायला खुट्टा घाली ते तरी माहीत आहे बरं नाही बाई म्हणतात, धरून बोलत ये म्हणतात.
शेजारची ते सांगणार कुणी बी तुम्हाला?
हा, शेजारचे अ नाव ठेवू घ्यायला भाग नाही.
शेजारची.
मी कुणाच्या घरला जात नाही, मी कुणाचा आकार कुणालाच बोलत नाही.
हां हां हां
माझं का बरं बोलता तुम्ही म्हणते मी.
हां हां.
मी बोलणार नाही का म्हणता नाही.
मग आता त्या मुलीवाला काहीच माहीत नाही तुमच्या?
आता त्यांचा आनंद झाला की बरं झालं की त्यांचं चांगलं झालं.
हां हां
त्यांनी बी काही नव्हतं, स परदेशी होते दोन्ही बी, दोन भावाला दिली, झालं दोन भाऊ होते, झालं बसल्या नादर चांगलं झालं त्यांचं
हां. आता तुम्ही घरून किती दिवस झाला असं निघून?
लगन.
नाही तुम्ही हां घरून किती दिवस झाले एवढं असं?
म्या
हां,
मला आता लय दिवशी असं नाही म्या कायचे म्या काय.
तसं नाही माझे मी ऐका, का मला मी माहिती आहे का, असं तुम्ही घराच्या बाहेर कधीपासून पडला?
हं. एक महिना झाला मी तर असं बाहेर निघत नव्हती मी.
बाहेर निघत नव्हतो का बरं?
नाही नाही, आता बाहेर मध्ये बसू वाटणार घरात, कोण आहे घरात?
निघायचं मन झालं असं बाहेर? घरी कोण नाही म्हणून तुम्ही असं बाहेर आला.
घरी माहीत नाही म्हणून असं भाऊ होऊ आले.
हां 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 हां.
हा, ती येडळा येडळा का निघाला ती भाऊ, मला बडकायचं बोलणार नाही कोणाला.
आणि बाहेर आले की शांत वाटलं लई. हां हां. बघू शकता ही जी आजी आहे.
लगेच घराला अशी कड घालतोय अशी, लगेच कुलूप लावतोय.
हां हां हां.
का आहे घरात हो? हा, कुलूप लावतोय मी चोरा.
तुम्हाला
हा, कुलूप लावण्याचं काय कारण आहे? मी म्हणत नाही ती भाऊ म्हणणारा धाकला.
कोण लावते ती? कोण लावते? तुमचा?
हा, मी चोराव का?
हां हां.
हा, सगळ्याचं बरं केले. इतका मोठा नंबर होता, पोत्यानं मारत होता तर माझ्या नवऱ्यानं दात उचलली.
हम्म.
पोते गाडी आणायची नाही तर ते हे आणायचे हाले तो दादाने तर तेवढं बटोडे बांधून देतो माझ्या का गं माझ्या नवऱ्यानं कधीच म्हटलं नाही.
हां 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 हां. हम्म.
आणि मला तशी करतात का?
त्यांनी तसं करल्यात म्हणून तुम्ही घराच्या बाहेर आला होय?
मग आली बाहेर मी. मला का करायचं त्यांच्या घरातून?
हां हां.
इथं आहे की माझं मला घर, इथं बुजऱ्याच्या घरापाशी नाही
कुठं? कोणत्या गावात?
नळेगावात.
माहेर आहे मला की तुमचं?
माहेराचं की नळेगाव मग.
म्हणजे माहेरामध्ये घर आहे अजून.
हां, माहेरातच घर आहे.
आडनाव काय तुमचं?
भोसले आहे माझा, काळी आहे दिलेल्या घरी भोसले दे.
काळे. दिलेल्या घरी काळे आहे. आणि तुमचं पूर्ण नाव काय आता?
कुणाचं?
तुमचं
भोसलेच आहे माझं तर काय.
तुमचं नाव काय आहे?
कमळा आहे.
कमळाबाई.
हां.
आणि तुमच्या पतीचं?
बापूराव.
कमळाबाई बापूराव काळे.
हां.
बघा, कमळाई बा कमळाबाई बापूराव काळे हे आजीचं नाव आहे.
काळे.
आणि ही आजी काय म्हणते, हे नळेगाव यांचं माहेर आहे.
हां.
दिलेलं यांचं जे आडनाव आहे यांचं आडनाव काळे आहे. आणि तुम्ही नळेगावमध्येच असता का सारखंच?
नळेगाव तसा जन्मलेले आहे की तिथलीच.
हां हां.
उगं ते तसलं कवाड लावून चालेल म्हणून मला लय राग येते, मला जायचं नाही गेली घरला, इथंच पडावी चालतं.
त्याच्यामुळे बघू शकताय, लहानपण जे असते ते लहानपण अतिशय सुंदर असते बरं का.
हां, राग येते मला लय. कोणतं?
आणि त्याच लहानपणामध्ये बहीण भाऊ म्हणल्यानंतर त्या बहीण भावाची माया खूपच वेगळी असते. आणि जसजसं वय वाढत जाते तसतसं अनेक व्यक्ती अनेक व्यक्तींची जी त्यांची नियत खराब होते आणि नियत खराब झाल्यानंतर त्यांची नियत एकदम बिघडून जाते.
हां हां.
आणि बिघडल्यानंतर काय होतंय की त्यांची जी बहीण भावाची जी माया असते ती बहीण भावाची माया एकदम पातळ होते. आणि त्याचबरोबर आता ही जी आजी बघू शकता तुम्ही, ह्या आजीला व्यवस्थित चालता येत नाही ना कुठं असं त्यांना भाकर भाजी करता येत नाही ना कोणत्या गावाला त्यांना जाता येत नाही ना कोणता रस्ता त्यांना माहिती नाही. आणि त्याचबरोबर त्यांना काय केलं तर काय हे हे सुद्धा काही कळत नाही.
आता
तरीसुद्धा घराच्या लालशीपोटी ह्या आजीचं घर आहे म्हण, ह्या आजीची जी घर आहे त्या घराची प्रॉपर्टी म्हणा, त्यानंतर ह्या आजीला मुलगा नाही आणि त्याचबरोबर ह्या आजीला मुलगी नाही आणि त्याचबरोबर ह्या आजीला पतीसुद्धा नाही, ह्या आजीला कुणीसुद्धा नाही. अशी ही आजी निराधार होऊन बसलेली आहे.
नाही, कोणीच नाही.
आणि निराधार होऊन जास्तीत जास्त म्हणजेच भावांना यांच्या त्रास दिलेला आहे.
उघड गोष्ट आहे.
म्हणजेच ही आजी घरामध्ये असल्यानंतर यांचा जो भाऊ आहे, भाऊ म्हणणारा, जे प्रत्येक बहिणी आपल्या भावाला राखी बांधतात, कारण की प्रत्येक जी बहिणी काय म्हणतात की राखी बांधल्यानंतर तू आमची रक्षा कर या नात्याने ते राखी बांधत असतात. परंतु हे आजी आजीचा भाऊ आहे, ह्या आजीचा भाऊ किती वैरासारखा आहे ब- पाहू शकता तुम्ही. ह्या आजीला कोणीसुद्धा नाही, त्यासाठी ही आजी माहेरामध्ये येऊन तिनं तिच्या घरामध्ये असती तरीसुद्धा तिचा जो भाऊ आहे तिचा भाऊ हिला ह्या आजीला कुलूप लावतोय म्हण, त्यासाठी त्या रागा रागाच्या भरामध्ये ही आजी गाव सोडून निघून आलेली आहे. असंच भटकत भटकत आता कंप्लीट एक महिना झालेला आहे म्हण ही आजी घराच्या बाहेर पडून. असंच आता ही आजी जी आहे, आता ही जी तुम्ही बोजा बघू शकता की बाबा हे आता हे पोत्या वगैरे आहे, त्यानंतर पांघरायचं आहे, त्यानंतर इकडं काही अशा प्रकारचे बॉटल्या वगैरे आहेत. परंतु हे अशा बॉटल्या वगैरे सर्व जमा करून काही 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 करून ही आजी जीवन जगत आहे. हे सर्व तुम्ही सिच्युएशन पाहू शकताय.
पगारी बंद केलं आहे माझ्या
काय केलं जरा मोठ्यानं सांगा, आवाज मध्ये जाणार नाही.
पगारी बंद केली आहे.
पगारी हं तुम्हाला अगं पगार येत होती का आधी?
होय म्हणाले आता महिना होईना आता, पण नाही तर आलं नाही आता, दोन महिने झालं बंद आहे.
मग कुणाला कागदी बी दिली नाही तुम्ही पगार करण्यासाठी?
झालंय म्हणले माझ्या लोकांनी, बघा म्या काय गेलं नाही.
तसं नाही, तुमची पगार करण्यासाठी तुम्ही कागदातून दिलतो का?
हां हां कागदपत्र सगळे दोन पगार केले, दोन चार महिने पगार झाले आहे की आज झाले आहे.
झाले का? आले का मग?
हां आता बंदच आहे का तिकडे झालं.
मग इथे
मया का नाही आंबुलग्या दिलंय मला, आंबुलग्याला घरणी आहे. नळेगावात काहीच माझं काम होऊ शकत नाही.
हं घरणीला तुम्हाला घरणीला जावं लागतंय.
घरणीला घरणीला जावं लागतंय मला. हां घरणीला जावं लागतंय मला, घरणी आहे.
हां हां हां.
हां आंबुलग्याला घरणी आहे.
आता मग आजी जेवण हे वगैरे कसं करता होता?
जेवण पण देतात, द्या जरा ग म्हणजे जाते वाहतात जरा जरा का झालं येऊन उलटली भाकर घेऊन खावं, तसलं मला होत नाही म्हणते मी.
हां हम्म.
कोर कुटका देत्या देते आता खाल्ले खाल्ले बाई, खाल्ल्यावर नाही का तुम्हाला.
खाल्लाव का? हं. आमच्या घरी चला जेवायला आता.
आता उद्या फिद्या येईल, कुठं लांब आहे का?
हा इथंच आहे, तुम्हाला गाडीवर घेऊन जातो.
उ उद्या जाते येते आता.
नक्की येतो, नाहीतर डबा आणून देतो मी, डबा आणून देतो.
हो नक्की येते मी. आ कोणतं बी द्या मी कोणत्याला या भया म्या बाई तशी न होय.
आता तुमच्या जीवनामध्ये तुम्ही काय काय केलं सांगा बरं.
कोणतंच नाही, कोणतंच नाही.
तुम्ही काबाड कष्ट केला का जीवनामध्ये?
नाही नाही म्हणजे रोजगार हे का कधी नाही बघा, मी झळ म्हणून दिले नाही माझ्या शरीराला.
नाही हो, असं रोजगार हे वगैरे केला, काम कसं केलो, कसं काय काय केलो? हां
तेहतीस एकर बत्तीस गुंठाचा नंबर होता.
हां हां
खुरपाया बाया घालायच्या, गुत्ते द्यायचे, गुडमोडाया बाया बनबीला बनीम लावायची, बनबीला बाया न्यायच्या.
हम्म
मी काहीच केलं नाही बघा बाया, मला बडबड नाही म्या काम पण मी केले नाही, काहीच केलं नाही, फक्त स्वयंपाक.
हम्म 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 हां काहीच केलं नाही. हां आता इकडे बघा, तुम्हाला बत्तीस एकर शेत होतं आहे का?
हा यायचा. हां तेहतीस गुंठ्याचा नंबर.
बत्तीस तेहतीस एकर शेत होतं. मग तेहतीस एकर शेत नाही आता, तुम्हाला घर नाही.
हां नाही ना,
आता तुम्ही असं वेगवेगळ्या गावाला येऊन तुम्ही आता तुम्हाला एक एका टायमाला भाकर सुद्धा मिळत नाही.
काय करावं
आता राहण्यासाठी असं असं पडक्या जागेवर तुम्ही राहू शकताय.
मिळत नाही
त्यानंतर शेतामध्ये राहता, इकडे राहता, तुमच्या मनाला काय वाटत असेल बरं आता?
आता. मनाला बघून वाटून रडते उभं रडते.
रडता? हां, काय वाटते बरं मनात?
काय करा, काय वाटोळ झालं देवा माझं, काय तर नाही की म्हणते रडते. आपण येते खळखळ पाणी, आपण आपण येतं काय करावं आता.
हां आपला कोण येत. हां मग आश्रम वगैरे असतात आजी, आश्रमामध्ये जावं का?
आ ये कशाला आहे माय भया, राव असं तुमच्या गाठी नको, कोणाच्या गाठी नको, तिथे अडकावून टाकी त्यात मध्ये सगळ्या लोकात.
आश्रमामध्ये कसं असते माहिती आहे का? इकडे बघा, ऐका, आश्रममध्ये.
हा अडकावून टाकी.
हां
एक लोक आहे का धडधड शेळ्या उठल्या आणि उठायचं जेवायचं
हां हां
काय ना ग माझ्या तिथं ना ग, नको नको ग माय, मला सगळे माझे बाबा भाऊ तुम्ही.
नको वाटते आश्रममध्ये. हां हां
हां असं दिसलं की चहा प्या आजी, चहा प्या लोकांनी म्हणतात मला.
हम्म.
नाही माय म्हणते ना, ते पेले तर म्हणते.
आणि तुम्ही आता काल कुठं होतो? शेतामध्ये होतो का?
शेतात कोणा जाऊ, शेत कुठं जावं अजून
काल होतो म्हणजे शेतामध्ये?
नाही मग शेत लई लांब आहे.
तसं नाही हो, काल शेताकडून आलो की तुम्ही.
इकडून खालून का घर आहे तिकडं.
हा हा हा
खाली घर आहे आमचं.
हे बघू शकता, हे आता ह्या आजीला का थोडंसं डोक्यामध्ये असं वेगळं फाल्ट पडल्यासारखं झालंय, कारण की हां तसं म्हणा आजी, तुम्ही काल गेलतो का नाही तिकडं ऊस तीन खाऊ लागतो मग रात्रीच्याला, त्या आंब्याखाली बसलतो मग तिथं पुरल्याला एक माणूस होता, त्या माणसाच्या जागी तुम्ही झोपलाल तो म्हण, तिथून मग लेकरावून तुम्हाला हाताला धरून गावात आणले म्हण, खरंय का
हा नाही माय, घर आहे खाली गेलं. हां खायला खायला खाल्ली की मला कशातच देव वाटत नाही. मी बाई हा देव रोखे ताप आल्या मला, बरं माफ येत नाही मी.
आजी? ताप आली का तुम्हाला? होय, ताप आली की तुम्हाला?
तिथं वाटाला खाऊला दिवस ए खाऊ नका म्हणाले का बर मसन वाटा आहे.
हां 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 हां
मग का म्हणताय आपल्याला जायचं आहे की उद्या मसन वाटा का करतो कुणा जाई होतं म्हणले बसले ते म्हणजे ना ऊस खाल्ले तिथंच खाल्ले.
हां तिथंच त्या मसनवाट्यातच.
का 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 होतंय आपल्याकडे येतं ते ना कधी येणार नाही.
हं.
अगं माय गय हाय, अगं माय गय असं आहे म्हणजे खुट्टा घाली तिथे येऊन.
प्रत्येकजण
आ कुणीच येत नाही, आपण सरळ मान ठेवलं की कुठंच मला लाडकुता नाही भैया माझ्या.
हां तुम्हाला काहीच भी वाटेल नाही मग?
नाही नाही भेव मला वाटतच नाही.
हां
नाही नाही. आता इथून जर गेले इथे एकली येते मी वाटण रस्त्यानं, कुणाची मगदूर नाही बोलायची म्हणायची माझी मगदूर नाही.
हां हम्म हम्म
सर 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 पाया चक्कर भरून यायचं.
हम्म
त्याला माहीत आहे तिला बरं वाटत नाही, तसं तिला बुडणी म्हणतात शेजारची.
हां हां हां.
हां बोलत नाही. मग काही लुगडे हे ते पांघरायचे ते असं लांबणी घ्या हे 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 त्याच्यात काय नाही पोटात काय आपलं अजून चिंध्या मिंध्या
आता हे कोण दिले हे? आता ह्या पोत्यात काय आता हे बॉटल्या इथे दिसल्या जमा केलेल्या ह्याच्यात बॉटल्या इथं की का बरं जमा केला?
कोणतं आहे मग काय बी नाही. बाटल्या येतात की मग बाटल्या बाटल्या राहूच पाण्याला लागतात मग.
आई एवढ्या आहेत की बॉटल्या हो का इथं इथं हो काही?
मग हायता की ते जरी मोडून गेल्या तिच्यावर पण अजून ठेवते मग जमा करून ठेवते.
हां हां जमा करून ठेवा आणि वज उचलते आता ही सगळं.
काय करायचं त्याच्यात असल्याचं आणि कशाला घेऊन जायचं आहे?
हां हां
इथं जर माणसं असलं तर ठेवते इथंच पोतं, नसले तर कुणाला समोर ठेवायचं पुसून आता.
हां
हां आणि कुठं जायचं आहे?
हां हां
एक एक दोन रोज आता एक गेले तर गेले तिकडे, मी जात बी नाही, कुठे बी जात नाही.
हां हां हां.
आता जेवण झाले फक्त थोडा चहा मिळाला नाही.
चहा पाहिजे का?
मग कुठला मिळतो चहा? मग गरीब नाही दारू नाही, कुठलं मिळणार आहे आता?
आता तुम्हाला तुमच्या घराकडे जायची इच्छा होत नाही?
नाही मग जात बी नाही आता.
हां जात नाही.
जात नाही. कायच आहे इकडं बोलीच नाही येत ना आता.
हां कोणच नाही.
बोलीच नाही ती बाबा येऊन बस.
तुमची बहीण वगैरे असतील की बहिणीची ले- पोरं पोरी असतील की बहिणीचे भावाचे?
बहीण आहे बहीण आहे.
हां
मी आधी झाले, मी झाले की माझ्या पाठीवर चार पोरं झाली बांधले, पोरगी म्हणून झाली नाही.
हां हां हां.
मी अशी एकली, पोरगीच नाही दुसरी, एकलीच एकलीच मी आणि चार पोरं आली की लेकरू माझ्या मायचं बंद झालं ऑपरेशन नाही काय नाही.
पोरीच नाही, तुम्ही एकटीच होतो वय. हां.
चार पोरं एका पाठी.
हा तुम्हाला सगळं पुढचं ठळक दिसतंय का असं?
हां
मग स्पष्टपणे दिसतंय का तुम्हाला? ठळक दिसतंय का तुमच्या डोळ्याला?
हां दिसलं ऑपरेशन झाले दोन्ही डोळ्याचं अजून झालंय.
झालंय. आणि तुमच्या कानामध्ये ते सोन्याचे दिसलंय आजी.
आणि सोन्याचंच आहे
कशाला असं बाहेर हिंडता? असं चांगल्या आश्रमामध्ये जावं. आश्रमामध्ये गेले की आपल्या जीवाला धोका राहत नाही. आता समजा आता ऐका, ऐका ऐका, तुम्ही असं हिंडला लाव, कोण आलं चोर बीर, कोण काही केलं तुम्हाला, ह्याचं बी वाटणार का तुम्हाला?
मग हाय की हाय हाय की का एवढं हाय. हां नाही चोराची मगदूर नाही म्हणाले.
हं
हां त्याच्या अंडाला जर धरले का आठवड्याला गपू का देशी तर हालू देत नाही मी.
तसं
हां हां
इकडं बघा, ऐका, आश्रमामध्ये गेलो का आजी तुम्ही एकदम चांगले सुरक्षित असता हो.
जाऊ मी जाते तुमच्या मनासारखं.
हा कधी जाता का आश्रममध्ये?
हो
आश्रमची वगैरे गाडी आल्यानंतर जाता का आश्रममध्ये?
मग ती येऊ देते का कधी कधी?
हा आता तुम्हाला कुठं जायचं नेमकं?
येऊ देते का? इकडं तुमच्याकडेच बोलाय करा, दुसरे कोण आहे मला?
हं
कोण आहे?
येऊ देतात.
हां मग असं मोकळं
हा येऊ देतात. आश्रममध्ये इकडे बघा, चांगलं व्यवस्थित राहतंय, फिरायला वातावरण चांगलं राहतंय. तुम्हाला ऐका, तुम्हाला काही बरं वाटणार झालं तुम्हाला गोळे देतात, इंजेक्शन देतात, तुम्हाला काही त्रास होऊ देत नाही, तुम्हाला तीन टाइम जेवायला असताय.
बरं. आ हां
त्यानंतर हां
मग तिथं जर लोटला राव मला, मग इथंच राहू द्या तुमच्या आश्रयानं काय होतं? गाव सोडलं सोडलंच की सोडलं का नाही?
हम्म.
मग गेलेच का म्या? मग इथं राहायचं मी काहीच करत नाही. नाही नाही काय होणं नाही, कुणाचं घेणं नाही, कुणाचं देणं नाही, कुणाचं बुडविणं नाही, कुणाची तक्रार येणार नाही. माझं बघा तर संग तर करून बघा तुम्ही.
हम्म.
हां काय म्हणते बोले, मला बोलायचं भाग नाही कोणी. हां जमणार मला ते नीट राहायचं आपल्या तसा संसार होतोय.
आता तुम्ही देवाची धर्माची वगैरे पूजा करता का?
हा कर ना तर देवा एक देव धर्म एकदा नाही सगळ्या आपुट फिरते देव केली म्या.
देवाची तुम्ही पूजा करता का? कुठली?
शी देवा जेवढे आपले आहेत तेवढे सगळे देव काय तर चार पाच बारा देव झाले.
हा, सगळी देव केला. हां हां असा राग येत नाही का देवाचा?
एकदा नाही दोन. कसा राग येतोय
कारण की आता एवढं वाटोळं झालं की तुमचं शेत गेलं, घर नाही, दार नाही, काहीच काहीच नाही.
मग कसं होईना का जाईना का जाईना आपल्या नशिबात होतं झालं म्हणते. देवाने केलं का ते काय?
देवाला काही तर असं आता बोलतात की आता बघा प्रत्येक जण काय करतात माणसं, काय वाटोळं झालं की देवावर नाव ठेवतात, देवाला दोष ठेवतात, दोष ठेवतात देवाला.
नाही नाही. देवाला दोष ठेवणं चुकीचं आहे.
हां
हा काय मग?
आता हे मोबाईल मध्ये आपलं चालू आहे की व्हिडिओ.
अरे देवा
हा हा का बघा तुमचा चेहरा कसा दिसलेला आहे.
मोठलोट केलं की
हा
कपाळाला काही नाही.
बघा हो का,
हां चष्मा तरी घातला असता.
चष्मा आहे का?
आहे की ऑपरेशन झाले हां सोबत कुठलं हरकून गेला का घेवं लागणार दुसरा घेऊ लागणार वेदना गेले.
हाय, आणला सोबत घेऊ लागणार आहे. हं, हा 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 चार पाचशे रुपये लागतील.
आता चार पाचशे रुपये लागतात त्याला, लागतात ऑपरेशनचं आहे की.
हं.
बसला काय पाणी आले का डोळ्याला पाणी येतंय, कुठं ठेवले की घेतलंच नाही.
मी काय म्हणाल तो, देवाचे जे माणसं असतात का, माणसं काय म्हणतात, वाटोळ तीन झाली की देवावर दोष ठेवतात, देवानं वाटोळ केलं म्हणतात.
हां आपण ठेवणार
असं तुम्ही तुम्हाला काही वाटतंय का असं देवाबद्दल? काय नाही?
आले का तोंडाला का का आता तरी आलंय देवापाशी काय आहे?
हं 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 ते काहीतरी म्हणाल तो की देवावर काही, ते सांगा बरं जरा.
कोणतं देवावर?
हो का, इकडे बघा. आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये आपण आजीला किती बोलतोय तरी सुद्धा आजी काय करते, त्यांच्या डोक्यामध्ये असे विचार चालू आहेत की जेव्हा त्याने घराच्या बाहेर आले, बाहेर आल्यानंतर त्यांचं डोकं एकदम असं व्यवस्थित नाही असं वाटते, कारण की एक शब्द बोलल्यानंतर आजीला व्यवस्थित स्पष्टपणे समजत नाही.
अरे बाबा,
आणि त्याचबरोबर आता जे कोणी ही व्हिडिओ पाहत आहे त्या अनेक व्यक्तींना एवढीच कळकळीची विनंती आहे की बाबा त्या प्रत्येक व्यक्तींनी हा व्हिडिओ एवढा शेअर करा की आता ह्या तर आजीला मुलगा नाही ना मुलगी नाही, यांच्या पोटचे आहेत परंतु ते सावतर मुली आहेत, त्या मुलीला जीवापाडचं प्रेम केलेले आहेत. त्याचबरोबर त्या मुलीपर्यंत यांच्या ज्या मुली आहेत त्या मुलींचे आता नातू पण तुझी झालेले असतील, ते अत्यंत समजदार झालेले असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जावा असा तुम्ही हा या व्हिडिओला तुमची शेअर करू शकताय. त्याचबरोबर आता हे जे आजी सांगते, आजी एक एक गोष्टी एवढ्या स्पष्टपणे सांगते की बाबा ते आपण ठळकपणे आपण त्या गोष्टीवर विश्वाससुद्धा आपण ठेवू शकतो. आता आजी तुम्ही देवधर्म तेन केलो, देवधर्म का बरं केलो तुम्ही?
गेले केलं देवाला बरं राहतंय आपल्या देवधर्म करावं म्हणून केला.
हां
आपण देव एकदा नाही दोनदा नाही जाय निघायचंच बाहेर निघाल्या की आता नाही मा जात नाही तो आता.
हां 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 आता देवाला दोषच ठेवत नाही.
हां, गोष्ट येतच नाही. बक्कळ बऱ्या गेली मी देवाला समजे.
हां
आळंदी, जेजुरी, पंढरपूर, गाणगापूर, आपले दुसरे देव बारे छोटे छोटे, एक देव ठेवलं नाही.
हम्म. आता एवढं वाटोळं झाले म्हणाला तुम्ही, मग देवावर जरा बी दोष ठेवू नका आता.
हां, दोस्त कशी ठेव देवावर का ठेवले का कधी मी?
हां हां
कधी ठेवणार नाही. देव का करतो
आता तुमचं जायचं मन बी होत नाही तुमच्या गावावर, हो ना?
मग? सगळे देव केले ना,
सगळे केलं.
देव केलं नाही म्हणायचं.
जर समजा तुम्हाला आश्रमामध्ये जर न्यायचं असेल जाता का मग?
हं. ये कुठं कशाला आपलं आपलं राहायचं असं तिथं कशाला जाऊ पडला त्याच्या पैसे कशाला आपणाला?
हां
हा, तिथं भला अडकून बसायचे.
आता ह्या ठिकाणी गावात आला, त्याच्यानंतर इथं तुम्ही राहत नाही, अजून उद्या तुम्ही दुसऱ्या गावाला जाता किंवा कोण्या तर हां जाणार नाही, इथंच राहताव का?
कुठं जाते हो? मी गावाला कधी बी जाणार नाही. कुठं जाते हो का मला माय हाय का मला बहीण आहे का मला भाऊ हाय परगावे, मी हे सोडून कुठं बी जात नाही, कुठंच नाही.
हां जात नाही, इथंच राहताव.
हो, इथंच राहते मी. बघा तुम्ही कोण कोण्या शेताला इकडं का इकडं तिकडं हाय तिकडं कसं कोणीकडे गेले बा?
काल शेतामध्ये वगैरे गेलतो वाटतं की, काल तिकडे शेताकडं, हो का, हो का इकडे गेलतो वाटतं,
गेलते शेताला गेलते.
गेलतो का? हां आता स्कूटर जाचाल काहीतरी होईल.
ऐ काय होत मग संघ होती की माणसं गलीतली होते.
हां गलीतली माणसं होती.
हो, गलीतली होती. कशाला चालते करते गेलते ते का शेतात काय आता काय मालकाट आला आहे आता सगळं झालं ना काय बी ना. तूर बी नाही, तूर टाकायचं का नाही बा, हरभरा नाही काय नाही.
हम्म
ज्वारी झाली चार चार पोते आली झालं. मूग नाही, तूर नाही, काही डाळीचं नाही, कोणतंच काही नाही. कोण करायला भाजीला जीव लावून करत नाही का?
आताच म्हणलो की शेत विकले म्हणून,
आणि शेत आहे की मग शेत एकलं बी काय दोन एकर
आता शेत आहे म्हणता नाही म्हणता, किती विकले?
नाही, एकलं दोन एकर दोन एकर
दोन एकर विकले. कोण विकले ते?
आणि नीट मार आई दाढी का नाही पाहिजे नीट मार
दोन्ही होतं का काहीच नको, ते नवरा निधना लय पैसा नको, दोन्ही करी कोण टाकले पुन्हा नाही तसंच आहे राहणार.
लावाजो बाबा
आणि विकले म्हणलं की आत्ताच बत्तीस एकर शेत.
नाही तेवढं नाही हाय राहणार उघड
दाढी होते
आता कुणाच्या नावावर आहे ती?
ते यायचं शेंबड्याचा लहान
माझ्या आहे.
हाय तुमच्या नावावर.
दुसऱ्याचं कसं करते मग? <laughs> दुसऱ्याच्या नावावर कोण मरायचं आहे?
कुठे आहेत त्याची कागदी वगैरे? घरी
कागद वगैरे आपण नेले कोणची जेवढी उशाला ठेवलेले कोण नेलं की बघू म्हणल्याच्या काय झाटा बघत्यात का तिथं जाते आता
कोण नेलं ती? हां हां.
आता बँकेला जाते.
आता तुमच्याच नावावर आहे ती सगळे शेत. हां.
साहेब साहेब उठायचं दिनं काय झोप आहे का कुठं काय कोणा कोणाला लाव आपण कागदाची पिशी पिशी हाणले तशी डोसक्याची कसं करून मला आणि तुम्हाला अवकरा होते साहेब म्हणते असं आहे नाटक्याचे.
हम्म.
दोघंही मरत ना करा कर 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 एक बी कागद ठेवत नाही बघा म्हणले. कागद पिशी उचलल्यावर कुठलं राहते म्हणले, बसा उगाच म्हणले. ए फलाण्या ती आजीला मला तुला हा त्या साहेबाला चहा आणि चार काप चहा म्हणाच्या घना गोटाच्या सही ना तर येड्या भोकाचे आणि त्यांच्या सही द्या म्हणत
तुला मेन विचार
आहे का इकडे बघा आजी,
हां हां
काय बोलतोय आता
आज तुमची जी लिकी आहे ता, जी सावतर म्हणाला का, त्या सावतर लिक्याची जी मुलं मुली असतील मग त्यांनी न्यायला आल्यानंतर जाता का तुम्ही त्या लिकिवाच्या घरी जाताव?
हा हायचं घे नेऊन त्यानं म्हण. हां हां नाही
गाव कोणतं आहे त्यांचं लिकिवाचं?
ममदापूर. हां
पहिल्या लिकीला कोणत्या गावात दिलाव?
एकच राहिली एक एकच आहे ममदापुरात आहे.
एकच आहे.
<laughs> मग एवढं बोलायचे सवकीला कशी का करायचं? मी हसते होतं आजीला कसं कर मग वकील हसाय हसाय सुरू करते. एक भरणे आपण जाण्यात राहते.
गेलं गेलं
<laughs> आली बघा आजी म्हणते. मग आजी तर का करते, आजी चहा पाजवा मला म्हणते.
मी दिवस आलो का
मी मी आता कसं भेटे ए फलानिया
गेलो
साहेब मी उगं म्हणले उगं कसं म्हणता आग पडते आग पडाय निघून आले म्हणते मी. तुमची पडल्या का नेऊ जाऊ का नाही मी बी बरोबर बोलते. दोघं बी नेऊ म्हणे बसलेली माणसं नेऊ मग चला सांगा म्हणते. मी एकच जाऊन सांगते हॉटेलमध्ये लगेच पवरी कप घेऊन येते की लगेच बस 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 बसते झालं ते असं गट गट गट.
मी दादा फोनचा प्रश्न ठीक आहे बँक.